रामदासाच्या पुण्याईची काय सांगू मी महती, 11 गावी प्रकट झाले 11 मारुती. तर मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या एका प्रसन्नमय व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला एक लाईक करून टाका आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका. तर मित्रांनो, झालं असं की ज्यावेळी समर्थ रामदास स्वामी ध्यानाला बसले होते त्यावेळी त्यांना एक दृष्टांत पडला की अंगापूर गावच्या डोहामध्ये श्री प्रभू श्री रामचंद्रांची एक मूर्ती आहे. आणि त्या दृष्टांताप्रमाणेच श्री समर्थ रामदास स्वामींनी जाऊन आपल्या शिष्यांसमवेत आणि तेथील गावकऱ्यांसमवेत त्या डोहातून प्रभू श्री रामचंद्रांची मूर्ती काढली आणि चाफळ या ठिकाणी त्या मूर्तीची स्थापना केली. आणि अशी एक आख्यायिका आहे की त्या दरम्यानच, त्या दृष्टांतादरम्यानच श्री समर्थ रामदास स्वामींना श्री हनुमंतांनी सुद्धा दृष्टांत दिला होता आणि असं सांगितलं होतं की प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्तीसोबतच त्यांच्या मूर्तीची देखील स्थापना व्हावी. आणि म्हणूनच श्री समर्थ रामदास स्वामींनी श्री प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्तीच्या समोरच एक श्री दास मारुतींची आणि मंदिराच्या पाठीमागेच वीर मारुतींची या दोन मंदिरांची देखील स्थापना केली. तर मित्रांनो, श्री समर्थांनी स्थापिलेल्या 11 मारुतींपैकी पहिल्या मारुतीचंच म्हणजेच दास मारुतीचं दर्शन आपल्याला प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिराच्या बरोबर समोर आपल्याला दिसून येतं. आणि ही जी मूर्ती आहे मारुतीरायांची, ती मूर्ती दास मारुती म्हणून ओळखली जाते. कारण या मूर्तीचे जर तुम्ही रूप बघितलं तर एकदम नम्र आणि एकदम अभिवादन करताना प्रभू श्री रामचंद्रांच्या चरणावरतीच या मूर्तीची नजर असून एकदम नम्र अवस्थेतील ही आपल्याला मूर्ती दिसून येते. तर अशी ही दास मारुती ही मूर्ती. तर मित्रांनो, श्री समर्थ रामदास स्वामींनी 11 मारुती स्थापन केले. त्यापैकी पहिल्या मारुतीचं दर्शन आपल्याला प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिरासमोरच होतं, ते म्हणजे त्या दास मारुतीचं मंदिर. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकताय. तर हे आहे समर्थ रामदास स्वामी दास मारुतीची मूर्ती, जी नम्र आणि प्रभू श्री रामचंद्रांना विनम्र अभिवादन करताना दिसून येते.
तर मित्रांनो, श्री समर्थ रामदासांनी स्थापिलेल्या 11 मारुतींपैकी दुसऱ्या मारुतीचं दर्शन आपल्याला या ठिकाणी होतं. आणि हे मंदिर बरोबर प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिराच्या पाठीमागच्याच बाजूला वसलेलं आहे. आणि या येथील मारुतीला 3 नाव आहेत, ती म्हणजे Pratap Maruti, भीम मारुती किंवा वीर मारुती अशी 3 नावं या मारुतीची आहेत. आणि असं म्हटलं जातं की समर्थ रामदास स्वामी ज्यावेळी या मठामध्ये यायचे तेव्हा आपला बराच वेळ ते या मूर्तीच्या आणि या मंदिराच्या वास्तव्यात घालवायचे. आणि ह्या मंदिराची स्थापना झाल्यानंतर जेव्हा भूकंप झाला त्या भूकंपात देखील या मंदिराला आणि पुढच्या दास मारुतीच्या मंदिराला देखील काही सुद्धा इजा पोचली नव्हती. हे मंदिर जसं आहे तसं जुनाटच आहे. आणि श्री समर्थ रामदासांनी आपल्या मारुती स्तोत्राची स्थापना केली. त्या मारुती स्तोत्रामध्ये ज्या प्रकारे मारुतीचा उल्लेख आहे, भीमरूपी महारुद्रा, वज्र हनुमान मारुती, आणि असं मारुतीचं जे वर्णन आहे त्या वर्णनाप्रमाणेच या मूर्तीची स्थापना आहे.
र ना र ना र
घोड्याच्या तोंडाची मूर्ती माझ गावाची, झाली समर्थांच्या हाती स्थापना त्याची. तर मित्रांनो, आज आपण उभे आहोत माझगावमध्ये समर्थ रामदासांनी स्थापिलेल्या 11 मारुतींपैकी एका मारुतीचं दर्शन घेण्यासाठी, जे की माझगावामध्ये स्थित आहे, जे वीर मारुतीच्या मूर्तीच्या रूपात उभा आहे आणि ज्या मूर्तीचं मुख जे आहे ते घोड्याच्या तोंडाप्रमाणे आहे. अशा मारुतीचं दर्शन घ्यायला आज आपण निघालोय. तर डायरेक्ट भेटूया मंदिराच्या परिसरात.
नहीं कहीं ओ नजरिया लागे नहीं कहीं और, नजरिया नजरिया लागे नहीं कहीं और।
तर मित्रांनो, आत्ता आपण आहे समर्थ रामदास स्वामींनी स्थापलेल्या 11 मारुतींपैकी आणखीन एका मारुतीच्या मंदिराजवळ. तर सध्या या मंदिराचं बांधकाम चालू आहे. माझ्या मागे बघू शकताय तुम्ही, स्लॅबचं काम चालू आहे. पण हे मंदिर भव्य उभारण्याचं सध्या उपक्रम चालू आहे. पण ही मारुतीची मूर्ती जी आहे ती आहे तशी आहे, तुम्हाला मी दाखवतो आता.
लागे नहीं कहीं और। ओ नजरिया लागे नहीं कहीं और, नजरिया लागे नहीं कहीं और, लागे नहीं कहीं और, लागे।
तर सध्या बघू शकताय हे मंदिराचं बांधकाम करायचं चालू आहे सध्या. पण जी मूळ मारुतीची मूर्ती आहे समर्थ रामदासांनी स्थापलेली ती या ठिकाणी आहे. आणि मूळ मारुतीची जी मूर्ती आहे ती आहे तशी त्याच अवस्थेमध्ये आहे. आणि वीर मारुतीची मूर्ती आहे तशी आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, प्रभू श्री रामांचं दर्शन घेऊन आणि या मंदिराचा व्हिडिओ बघून तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.